मोदींचे हनुमान अशी ओळख असणाऱ्या चिराग पासवान यांच्या देदीप्यमान यशामुळे NDAला मोठा फायदा झाला. चिराग यांच्या लोकजनशक्ती पक्षाच्या बिहार विधानसभा निवडणुकीत सुपरहिट परफॉर्मन्स पाहायला मिळाला. या निवडणुकीत LJPनं 27 जागा लढवल्या, ज्यापैकी 19 जागांवर बाजी मारली. लोकजनशक्ती पक्षाचा हा स्ट्राईक रेट भाजप आणि JDUपेक्षाही जास्त आहे. LJPनं केलेल्या या कामगिरी ही कोणत्याही स्थानिक पक्षाच्या दृष्टीनं ताकदवान कामगिरी मानली जाते. त्यामुळे विधानसभेत 19 आमदार आणि लोकसभेत 4 खासदारांसह चिराग पासवान यांचा पक्ष बिहारच्या राजकारणात एक मजबूत पक्ष बनला. 2020च्या निवडणुकीत चिराग पासवान यांच्या पक्षानं 130 जागांवर निवडणूक लढवत केवळ एका जागी यश मिळवलं होतं. बिहारच्या आजच्या निकालांमध्ये अनेक मोठे चेहरे विजयी झाले. त्यापैकीच काही महत्त्वाच्या चेहऱ्यांवर आपण नजर टाकतोय. सम्राट चौधरी भाजपचे उपमुख्यमंत्री तारापूरमधून विजयी झालेत. दुसरं नाव आहे विजय कुमार सिन्हा, लखीसरायमधून ते विजयी झाले. पुढचं नाव आहे tejaswi yadav, RJDचे आणि राघोपूरमधून ते विजयी झाले. तर मवियाचे महागठबंधनचे ते मुख्यमंत्रीपदाचे चेहरा देखील होते. मैथिली ठाकूर ही देखील अलीनगरमधून विजयी झालेली आहे. एक सेलिब्रिटी चेहरा म्हणून भाजपनं हिला प्रोजेक्ट केलेलं होतं, ती देखील निवडून आलेली आहे. तर बिहारच्या निवडणुकांमध्ये कोणत्या मोठ्या चेहऱ्यांचा फ्लॉप शो झाला आपण तेही पाहूया. खेसारीलाल यादव RJDचे छपरातून पराभूत झालेले आहेत. याशिवाय तेज प्रताप यादव JJDचे देखील महुआतून पराभूत झाले.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.